नाशिकच्या नांदगाव बाजार समितीतल्या व्यापाऱ्यांनी बेमुदत कांदा लिलाव बंद ठेवलाय. कांद्याची परराज्यात वाहतूक करण्यासाठी रेल्वेकडून पुरेसे रॅक उपलब्ध होत नाहीयेत. त्यामुळे लाखो क्विंटल कांदा पडू नये आणि खरेदी केलेला कांदा साठवण्यासाठी जागा अपुरी पडते. त्यामुळे रेल्वेनं तातडीने रॅक उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी यांच्याकडून केली जाते. दुसरीकडे कांदा मार्केट बंद राहिल्यानं शेतकरी हैराण झाला असून कांदा खराब होण्याची भीती शेतकऱ्याकडून व्यक्त करण्यात येते. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत सध्या उमेदवाराच्या प्रचार कार्याला वेग आलाय. यामध्ये सर्वच पक्षातील उमेदवारांनी सैराटमधील झिंगाट गाण्याला पहिली पसंती दिल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच दंगल, शांताबाई तसंच देशभक्ती गीताचा उमेदवार वापर करतायत. झिंगाट गाणं सर्वच उमेदवार वापरत असल्यानं अमरावतीकर मात्र संभ्रमात पडलेत. मतदानाची ठेव हे भाजपच्या बँकेत ठेवाल तर 5 वर्षांनी विकास स्वरूपात परत मिळेल असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर टीका केली. ते वर्ध्यातील प्रचारसभेत बोलत होते. तसंच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस बँकेला मतदान कराल तर काहीच मिळणार नाही, यांची बँक दिवाळखोरीत निघाली आहे. ही बँक राहुल गांधींची बँक आहे, या बँकेतून काहीच मिळणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. शिक्षक आणि पालकांनी शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचं चरित्रही घडवावं असं आवाहन लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी केलं. औरंगाबादच्या शारदा मंदिर शाळेच्या शताब्दीपूर्ती सोहळ्यात ते बोलत होते. शिक्षण आणि त्यात आपल्या मुलांची टक्केवारी हे सर्वांसाठी महत्त्वाचं झालंय, पण त्याच जोडीला देशाचं भवितव्य असणाऱ्या विद्यार्थ्यांचं चारित्र्यही चांगलं झालं पाहिजे असंही मत त्यांनी व्यक्त केलं. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नागपूर पोलीस सज्ज झालेत. शहरातील कायदा सुव्यवस्था कायम राहावी आणि नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण व्हावी यासाठी नागपूर पोलिसांनी रूट मार्च काढला. नागपुरातल्या जाटत रोड भागातून सुरू झालेला हा route march Ajni, Imamwada, Sakkardara police ठाण्याच्या हद्दीत काढण्यात आला. बुलढाण्यातील उंदरी जिल्हा परिषदेसाठी भाजपच्या श्वेता महाले यांनी प्रचाराचा आगळा वेगळा फंडा वापरला. महालेंच्या प्रभागात 15 गावं असून या प्रत्येक गावासाठी त्यांनी लोककल्याण संकल्प जारी केला. प्रत्येक गावाच्या दर्शनी भागात त्याचा फलक लावण्यात आला. प्रत्येक गावच्या समस्या जाणून घेत त्या कशा सोडवल्या जाऊ शकतात याचा अभ्यास करून हा लोककल्याण संकल्प तयार करण्यात आला. हे संकल्प लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या दारोदार जाऊन प्रचार करत आहेत. नागपुरात घराणेशाहीचा नवा अध्याय पाहायला मिळतोय. नागपुरातल्या प्रभाग क्रमांक 17 अ मधून निवडणूक लढवणाऱ्या राजू लोखंडे यांचा अख्खा परिवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. स्वतः राजू गेल्या 5 टर्म जिंकून आलेत. आता सहाव्यांदा भारिपच्या तिकिटावर लढतायत. 17 क मधून त्यांच्या पत्नी मीनाक्षी लोखंडे, 17 ड मध्ये पुतण्या आकाश लोखंडे, प्रभाग 33 मध्ये वहिनी सत्यभामा लोखंडे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रभागात लोखंडे परिवाराचाच दबदबा दिसून येतोय.
गोंदिया जिल्ह्यातील गंगाझरी गावात 1.5 महिन्याच्या चिमुकल्याचं अपहरण करून त्याची हत्या केल्याचा प्रकार समोर आला. विशेष म्हणजे या चिमुकल्याचं अपहरण राहत्या घरातूनच झालं. त्यामुळे चिमुकल्याचे आजोबा भीमराव वैद्य यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. दरम्यान काल दुपारी गावाजवळच्या तलावात त्या बालकाचा मृतदेह आढळून आला. आजोबांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्ह्याची नोंद केली आहे. इंदापूर तालुक्यातील शेत महामंडळाच्या अमराईतील तब्बल 300 झाडं कोणतीही परवानगी न घेता तोडण्यात आली. वालचंदनगर लगत जवळपास 55 एकर परिसरात ही आमराई आहे. इथं हजाराहून जास्त आंब्याची झाडं आहेत. काही दिवसांपूर्वी ही आमराई भाडेतत्वावर एका शेतकऱ्याला देण्यात आली. आंब्यांच्या झाडांची कत्तल ही त्याचमुळे झाल्याचा दावा पर्यावरण प्रेमींनी केला आहे. गोंदियामध्ये ग्रामीण भागातील सरपंचांचा जिल्हास्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी पालकमंत्री राजकुमार बडोले यांनी उपस्थित सरपंचांना मार्गदर्शन केलं. प्रसिद्ध खंजीरवादक सुधीर तुषार यांनी आपल्या खंजिरीच्या माध्यमातून स्वच्छतेचा आणि तंटामुक्त गाव करण्याचा संदेश दिला. मात्र जिल्हास्तरीय मेळावा असून 25% सरपंच या मेळाव्यात उपस्थित नसल्यानं पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयात कोपर्डी खटल्याची सुनावणी काल पार पडली. यामध्ये 3 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी सरकारी पंचांना साक्षीत आरोपीच्या दुचाकीच्या शोरूम व्यवस्थापकाची नोंदवण्यात आली. यावेळी साक्षीदारानं दुचाकीची ओळख पटवली. सुनावणीवेळी आरोपीच्या वकिलांनी उलट तपासणी करून आक्षेप घेतले. पुढील सुनावणी आज होणार आहे. कोल्हापुरातील निर्भया पथकानं कारवाई करत रोड रोमियोंना चांगलाच धडा शिकवला. शहरातील महाविद्यालयांच्या बाहेर घुटमळणाऱ्या आणि रोमियोगिरी करणाऱ्या टोळक्यांना ताब्यात घेऊन पोलिसांना ठाण्यात आणण्यात आलं. तिथं त्यांना चक्क उठाबशा काढायला लावलं. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर झालेल्या कारवाईनं शहरातल्या सगळ्याच रोड रोमियोंचे धाबे दणाणले.